महाराष्ट्रामध्ये पाहायला गेला आणि विचार केला तर खूप पौराणिक इतिहासाचा किल्ला आहे. जसं आपण रायगडला गेलो की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, बरोबर? पण शिवाजी महाराजांनी स्वतः किल्ला बांधलेला आहे रायगड. शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जो बांधला त्या किल्ल्याचं नाव आहे राजगड. आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव आहे. म्हणजे विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. आपण ठराविक गोष्टी हायलाईट ज्या होतात त्या हायलाईट झालेल्या गोष्टीच बघतो, पण त्या पद्धतीने या महाराष्ट्राला लाभलेले किल्ले जर बघितला तर तीनशे त्र्याऐंशी किल्ले महाराष्ट्राला लाभलेले आहेत. किती किल्ले लाभलेले आहेत? प्रत्येक जिल्ह्याला. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फिरायला गेला तर तेरा किल्ले आहेत. पण आज पन्हाळा किल्ला म्हटलं की एकमेव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा, विशाळगड यासारखे किल्ले मिळतात. पण या पन्हाळगडाच्या समोर तीन किलोमीटर समोर पावनगड किल्ला आहे. समोर बोर्ड दिसतो दिसतो का? हा पावनगड पन्हाळा किल्ल्याचा डमी किल्ला आहे, समोर किल्ला आहे. असे अनेक किल्ले आहेत, पण लोकांना आपल्या ज्ञात नाही, ज्याची इतिहासामध्ये कुठेही नोंद नाही. आणि अशा पद्धतीमध्ये अनेक किल्ल्यांमध्ये मोडला जाणारा हा पन्हाळा किल्ला सुद्धा हायलाईट झालेला किल्ला आहे. पण या किल्ल्याचा इतिहास इयत्ता चौथीला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यामध्ये आले आणि सिद्धी जोहरने या पन्हाळा किल्ल्याला चारी बाजूने घेरा टाकला आणि महाराजांचं वास्तव्य झालं अवघे चार महिने, म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलैचे फक्त बारा दिवस, म्हणजे चार महिने आणि ते बारा दिवस, म्हणून टोटली चार महिने बारा दिवस छत्रपती शिवाजी महाराज ज्या गडामध्ये वास्तव्याला होता तो तो हा पन्हाळा किल्ला आहे. शिवाजी महाराज किल्ल्यामध्ये वास्तव्याला आलेले आहेत, राजे गडामध्ये राहिलेत, पण रायगड राजगड पाहताना तिथे लोक सांगतात बघा की या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी अन्नधान्याची कोठारं कुठे आहे. आणि ज्यावेळी गडावर तोफेचे मारे झाले तेव्हा गडाचा दरवाजा तुटला नाही, म्हणजे त्यांना गडावर येता आलं. आणि ज्यामुळे तो चिडला आणि त्याचा राग अनावर झाला. त्यावेळी त्याने काय केलं, या शिवाजीला कुठल्याही परिस्थितीमध्ये संपवायचं म्हणून त्यांना आपल्या घरावर म्हणजे स्वराज्याच्या राजधानीच्या ठिकाणी राजगडावर पहिला आक्रमण सुरुवात करायला सुरुवात केली. आणि त्यावेळी सव्वा लाखाची फौज घेऊन शाहिस्ते खान पुण्यामध्ये आला. महाराज म्हणाले वे आपल्या घरादारावर आले, पाणी डोक्यावरून वाहत आहे. आणि त्याचवेळी सह्याद्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गड सोडण्याचा निर्णय घेतला आणि ती रात्र ठरली बारा जुलै सोळाशे साठची रात्र, ज्या रात्री छत्रपती शिवाजी महाराज गडाच्या बाहेर पडले. अवघ्या चार महिन्याचं वास्तव्य किल्ल्याचं संपलं आणि स्वराज्याचा राजा विशाळगडाकडे धावला. धावताना स्वराज्यासाठी पावनखिंड लढवली. त्यांचं नाव होतं वीररत्न बाजीप्रभू आनंदराव देशपांडे. पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुका आहे, या ठिकाणी सिंध गाव आहे. त्या सिंध गावचे रहिवासी ज्यावेळी लढले त्यावेळी त्यांच्या तोंडातून एकच वाक्य बाहेर पडलं की राजे, कालची गुलामगिरी आम्ही अनुभवली, आजचा राजयोग फक्त तुमच्यामुळे मिळाला, हाच राजयोग आमच्या मुलाबाळांना मिळावं म्हणून आमच्यासारखे आता लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजे तुम्ही विशाळगडाकडे धावा, स्वराज्याची खिंड आम्ही लढतो. अवघे साडेचार तास शरीराची चाळण करत स्वराज्याचा राजा त्यांनी वाचवला. आणि त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे धावले.
तोफेंचे इशारे केले त्यावेळी बाजीने आपला देह त्यागला. म्हणजे अवघे साडेचार तास लढत लढणारा वीर त्या पावनखिंडीमध्ये अमर झाला आणि त्या पावनखिंडीला पावनभूमीचं ठिकाण म्हणून आज सुद्धा पावनखिंड म्हणतो. तर तो संपूर्ण इतिहास या पन्हाळगडाला लाभला. तर याच पन्हाळा किल्ल्यामध्ये पहिली वास्तू आज तुम्हाला पाहायला मिळते. इमारतीचं नाव आहे अंधार बावडी, सुरक्षित पाण्याची विहीर. तीन मजल्यामध्ये इमारत आहे. खाली पाणी आहे, दुसऱ्या मजल्यामध्ये सायंकाळी सहा नंतर किल्ल्यावर जाण्याचा रस्ता आहे. तिसऱ्या मजला सैनिकांना वास्तव्य करण्याचं ठिकाण आहे. वरच्या बाजूला टेहळणी बुरुज आहे. किल्ला थोड्या प्रमाणात कन्वर्ट झालेला आहे. कन्वर्ट म्हणजे थोडाफार किल्ल्यामध्ये बदल झाला आणि बदल करणारे पंधराव्या, तेराव्या, चौदाव्या शतकापासून सतराव्या शतकापर्यंत आपल्या हिंदुस्थानावर राज्य करत होते. त्याचे नाव आहे एक मुघल, दुसरा तुगलक, तिसरा लोधी, चौथा बहमन, पाचवा आदिलशाह, सहावा निजामशाह, सातवा कुतुबशाह, आठवा बरीदशाह, नववा इमादशाह. किती? नऊ मुस्लिम राजवटीला बसले आणि त्यांनी हिंदुस्थानातल्या अनेक किल्ल्यांवर रिनोव्हेट केले. रिनोव्हेट म्हणजे थोडाफार बदल केलेला आहे. त्यामुळे आज जाऊ इमारत पहा, पाहून झाले की परत वर या, आपण किल्ल्याच्या इंटरव्ह्यू जातो. जाऊन या, जाऊ इथून खाली सगळे. चला, किल्ला तुमचा कमी करू देणार नाही म्हणून कुर्तोजी गुजरांनी सात वीरांशी सह्याद्रीमध्ये लढा केला. म्हणून वेडात मराठे वीर दौडले सात, स्वराज्याचा इतिहास घडला. म्हणून आपण भाग्यवान कपाळी उगच टिळा लावून फिरलेलो नाही, भाग्यवान आपण झालो. चढलेले सरांना म्हटलं खाली या, माझा राजा जिथे राहिला तिथं मला माझा मान ठेवणं, मला सन्मान ठेवणं, मला अभिमान आहे की मी लोकांना आज गर्वाने सांगू शकतो की त्या इमारतीमध्ये तुम्ही चप्पल घालून प्रवेश करू नका, कारण माझ्या राजानं आज मला भाग्याचं मुखामध्ये दिलेलं आहे. आज मी माझ्या राजाकडे राहतो, गर्वाने त्या राजाकडे राहतो आणि त्या राजाचं खातो, असं भाग्य मला मिळालं.
छत्रपती माझा प्रजापती मालक, हिंदवी स्वराज स्थापक, राजाधिराज योग विराज, क्षत्रिय गुणांचा ज्यांचा राजा, श्रीमंत गुरुमंत आयुष्मंत धीरवंत जिजाऊ सुपुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?